नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनोद मादनकर. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार पंचवीसचा तुम्ही तुमच्या शेतातील मालाचा पीक विमा हा नक्कीच काढला असेल. जर काढला असेल तर यावेळेस हेक्टरी सतरा हजार रुपये मदत या ठिकाणी नक्कीच पीक विमा कंपनीकडून मिळणार आहे. त्याकरता तुम्ही तुमच्या शेतातील पिकाचा विमा काढला असेल तर त्याचा स्टेटस अप्रुव्हल झालेला असणे आवश्यक आहे. आणि हा स्टेटस अप्रुव्हल आहे किंवा नाही हे आपण मोबाईलमध्ये दोन मिनिटात अगदी चेक करू शकतो. हे कशा पद्धतीने चेक करायचे हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ हा नक्की शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमधील गुगल या पेजवर या, सर्च ऑप्शनमध्ये पीक विमा असे टाका आणि सर्च यावरती क्लिक करा. नंतर या प्रकारचे पेज तुमच्यासमोर ओपन होईल. या ठिकाणी P M F B Y यावरती क्लिक करा. त्यानंतर या प्रकारचे पेज तुमच्यासमोर ओपन होईल. या ठिकाणी थोडं स्क्रोल थोडंसं स्क्रोल करून खाली या आणि या ठिकाणी अपॉइंटमेंट स्टेटस हा तीन नंबरचा ऑप्शन आहे, यावरती क्लिक करा. आता या ठिकाणी पॉलिसी I D number आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. हा पॉलिसी I D number तुम्ही जो पीक विमा काढलेला आहे त्याची जी रिसिप्ट, जी पावती तुम्हाला मिळालेली आहे, त्यावरती सर्वात वरती डाव्या बाजूला हा नंबर असतो. तो नंबर आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. हा नंबर या ठिकाणी टाकल्यानंतर दिलेला कॅप्चा कॅप्चा बॉक्समध्ये या ठिकाणी टाकायचा आहे आणि चेक स्टेटस यावरती क्लिक करायचा आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, या प्रकारचे पेज तुमच्यासमोर ओपन होईल. सर्वात वरती शेतकऱ्याचे नाव असेल, त्यानंतर खरीप की रब्बी हंगाम या ठिकाणी दाखवेल, वर्ष दाखवेल आणि तुम्ही हा पीक विमा कुठे काढला, सी एस सी वर काढला की सेल्फ स्वतः काढला ते या ठिकाणी दाखवेल. त्यानंतर खाली तुमचा ऍप्लिकेशन नंबर जो आपण आता या ठिकाणी टाकला तो ऍप्लिकेशन नंबर या ठिकाणी दाखवेल. आता या ठिकाणी स्क्रोल करून आपल्याला खाली यायचं आहे. ऍप्लिकेशन नंबरच्या खाली ऍप्लिकेशन सबमिट असं दाखवत आहे. त्यानंतर परत पेमेंट स्टेटस सक्सेसफुल या ठिकाणी दाखवत आहे, म्हणजे तुम्ही भरलेले पेमेंट हे सक्सेसफुल या ठिकाणी झालेले आहे. आता परत स्क्रोल करून थोडं खाली या ठिकाणी या. पेमेंट सक्सेसफुल या खाली ऍप्लिकेशन स्टेटस अप्रुव्हल असा या ठिकाणी दाखवत आहे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, तुमचा ऍप्लिकेशन स्टेटस या ठिकाणी अप्रुव्हल जर दाखवत असेल तरच तुम्ही या ठिकाणी पीक विमा क्लेम म्हणजे हेक्टरी सतरा हजार रुपये जी मदत शासनाकडून मिळणार आहे त्यासाठी तुम्ही या ठिकाणी पात्र राहाल. अशा प्रकारे आपला पीक विमा स्टेटस कसा चेक करायचा हे आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. असेच नवनवीन माहिती करता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेतकरी मित्रमंडळींना हा व्हिडिओ शेअर करा. जय जवान, जय किसान.